हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे पावसातली वही. पुण्यातल्या जुलै महिन्याचा पाऊस सुरू होता. रस्ते भरभराटीने भरलेले. लोक छत्री घेऊन धावतायत. पावसाच्या सळसळीत रस्त्यांवर गुळगुळीत पाण्याची थरं तयार झाली होती. त्याच गोंधळात अभिषेक, दुसऱ्या वर्षाचा कॉलेज विद्यार्थी, त्याच्या मित्रांसोबत धावत होता. त्याच्या हातात काही जुनी पुस्तके आणि एक रिकामी डायरी होती, जी त्याला कॉलेजच्या जुन्या ग्रंथालयाच्या एका अंधाऱ्या कोपऱ्यातून सापडली होती. सुरुवातीला ती डायरी त्याच्या लक्षात येत नव्हती. पाण्यात भिजत असल्यामुळे पानं हलत होती. पण एका पानावर अभिषेकचे लक्ष थांबलं. ओळी जणू त्याच्या मनाशी बोलत होत्या. त्या ओळी त्या मुलीच्या होत्या, जिचं नाव अभिषेकला ठाऊक नव्हतं. आजही तुझ्या आठवणींचा पाऊस पडतोय, तू जवळ नाहीस पण हृदयात आहेस. अभिषेक हळूहळू त्या डायरीतील प्रत्येक ओळी वाचायला लागला. प्रत्येक पानावर प्रेमाची वेदना, आनंद आणि काहीतरी अधूनमधून गुप्त भावना होती. दिवसेंदिवस ती ओळी वाचत तो त्या मुलीची साक्षात्कार करून घेत होता. जणू ती डायरी त्याच्यासाठी लिहिली गेली होती. एक दिवस अभिषेकला त्या मुलीची ओळख पटली. तिचं नाव माया होतं. ती त्याच्या वर्गातील होती, पण त्यांनी कधीही खूप बोललेलं नव्हतं. डायरी वाचल्यावर त्याला समजलं की माया त्याच्यावर अगदी हलके प्रेम करत होती, पण कधीही व्यक्त करू शकली नाही. तिच्या शब्दांमध्ये ती प्रेमाची गोडी आणि भीती व्यक्त करत होती. प्रेम व्यक्त करायचं, पण नाकारली जाण्याची भीतीही होती. त्या दिवशीच अभिषेकने निर्णय घेतला. तो मायाशी बोलणार, तिच्या मनातील भावना जाणून घेणार. पण त्याचवेळी कॉलेजमध्ये पाऊस अधिक जोरात पडू लागला. त्याने तिचा शोध सुरू केला. प्रत्येक कोपरा, ग्रंथालय, कॅफेटेरिया शोधलं, पण माया कुठेच दिसली नाही. 2 दिवसात पावसाचा जोर कमी झाला आणि अभिषेकने ठरवलं, डायरीतून माया हळूहळू त्याच्यासमोर येईल, हे तो जाणत होता. तिसऱ्या दिवशी त्याला ग्रंथालयाच्या आत एक खोली सापडली.
जिथे माया एकटी बसली होती, डायरी वाचत. अभिषेकने त्या खोलीत हळूच प्रवेश केला. "तुम्ही?" अभिषेकचा आवाज थरथरला. "तुम्ही डायरी लिहिली होती?" माया उभी झाली. त्यांच्या डोळ्यांत आश्चर्य आणि थोडासा भय मिश्रित होतं. "हो, पण तुला ती वाचायची कल्पना कधीच नव्हती." ती हसली. पण तिचा चेहरा लाल झाला. अभिषेक म्हणाला, "मी वाचली आणि समजलो. मी तुला सांगू इच्छितो, मलादेखील तू खूप आवडतेस." माया काही क्षण शांत राहिली. मग हळूहळू तिचा चेहरा आनंदाने उजळला. त्या क्षणी पावसाची थंडी आणि गारवा दोघांनाही एकत्र आणत होता. त्या दिवशीपासून अभिषेक आणि माया एकत्र वेळ घालवू लागले. डायरीतील गुप्त ओळी प्रत्यक्ष आयुष्यात रूपांतरित झाल्या आणि डायरीची शेवटची पानं हळूहळू भरत गेली. प्रेमाचं अपूर्णपण संपलं होतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.